हे बघा, ही टी शर्ट आहे 60-60 रुपयाला आहे. हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे. हे क्या 200-200 रुपयाला जीन्स आहे आणि एकच साईज आहे जीन्समध्ये, 28ची साईज आहे ही. 200-200 रुपयाला शर्ट आहे आणि शर्टमध्ये आहे ना मिक्स साईज आहे. हे बघा, ही 36ची साईज आहे. बघा, 200 रुपयाला शर्ट आहे आणि या शर्टची साईज आहे किती आहे, 42 साईज आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी वाशीला सेक्टर 9ला आहे ना, मनमोहन मिठाईवाला आहे ना, त्या बाजूलाच आहे ना स्वराज एंटरप्राइजेसनं एक दुकान आहे. त्या दुकानामध्ये आहे ना क्लिअरन्स सेल लागलेला आहे आणि 31 मार्चपर्यंत हा सेल आहे. रोज दुकान चालू असतं सकाळी 11 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले तुम्हाला मी हा बघा हा गाळा दाखवतो. हा बघा, आणि हे त्याचा बोर्ड आहे आणि हे बाजूलाच नाही बघा, इथं बाजूलाच ना मनमोहन मिठाईवाला आहे. आणि हे बघा, हा पण एक शॉप आहे वरपक्ष आणि सेक्टर 9ला आहे. चला आपण आता आत जाऊया. आणि हे बघा, आता आत काहीतरी थोडंफारच उरलेलं आहे, तर यांनी ना पूर्ण सेलमध्ये काढलेलं आहे. ते बघा, सगळ्यात पहिले ना आपण इकडे हे बघा, हे बघा, हे लहान मुलींचे आहेत. हे बघा,
100 रुपये.
हे बघा, 100-100 रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही काही घ्या, मिक्स साईजमध्ये. हे बघा, 100 रुपयाला आहे. आपण एक दोन याच्यामध्ये बघूया, एक दोन दाखवा ना त्याच्यामध्ये मला. हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे. याच्यामध्ये मिक्स साईज आहे ना. हो, हे कितीला आहे?
ये 60, 60, 100.
ये छोटे वाले हैं ना येलो कलर के, 60 रुपीज़, 50 रुपीज़, ये सब 50 रुपीज़।
ये देखो, ये 50 है, 60 है,
हे बघा, हे 50 रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्ही घ्याल ना तर 50 रुपयाला आहे, 60 रुपयाला आहे. हे बघा, हे कितीला आहे?
100.
100 रुपयाला आहे. हे वेल्वेटमध्ये आहे ना.
ये 60-60 रुपये,
हे बघा, ही टी शर्ट आहे 60-60 रुपयाला आहे. लेडीज टी शर्ट आहेत. ठीक आहे, अजून दाखवा ना पटापट आपल्याला, एक दोन एक दोन दाखवा. हे बघा, याच्यामध्ये पण मिक्स साईज आहे. हे व्हाईटवाल्यामध्ये पण मस्त आहे. हे कितीला आहे ते?
60, 60.
60-60 रुपयाला आहेत ना या. हे बघ, हे 60-60 रुपयाला टी शर्ट आहेत. आणि याच्यामध्ये काय टॉप, याच्यामध्ये काय, याच्यामध्ये पण टी शर्ट आहेत ना.
ये 100-100 रुपये
अच्छा, हे काय टॉप आहे 100-100 रुपयाला काय? ओके, हे बघा, हे टॉप आहे 100-100 रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये पण मिक्स साईज आहे, 100-100ला आहे ना. आणि ते टी शर्ट 60-60 रुपयाला आहेत ना त्या. अच्छा,
सारे 250-300 वाले हैं सब।
हे बघा, हे 250-300 वाले प्राइस आहे, पण सगळे 60-60 रुपयाला काढले यांनी.
ये 100 रुपया,
हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे. हे काय प्लाझो आहे ना,
नहीं, स्कर्ट है,
स्कर्ट आहे काय? ओके, हा बघा, हा स्कर्ट आहे 100 रुपयाला आहे.
स्कर्ट 100 रुपया,
प्लाजो भी है।
प्लाजो 100 रुपया,
अच्छा, हे बघा, हे प्लाझो पण आहे 100 रुपयाला प्लाझो.
हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे.
जीन्स 200 200 रुपये.
हे बघा, इकडे जीन्स लागलेले आहेत. हे कोणतीही जीन्स घ्या, याच्यामध्ये 200-200 रुपयाला जीन्स आहे आणि एकच साईज आहे जीन्समध्ये, 28ची साईज आहे ही. हे बघा, हे 200-200 रुपयाला जीन्स आहे. जीन्समध्ये मी तुम्हाला व्हरायटी आणि कलर दाखवतोय. बघा कलर आणि पॅटर्न बघा किती आहे बघा. पण एकच साईज आहे ना, 28ची साईज आहे ना यामध्ये. आणि ट्राउझर
200 रुपये.
हे कॉटनमध्ये आहे बघा, हे पण 200-200 रुपयाला आहे. याच्यामध्ये साईज किती आहे कॉटनमध्ये?
28.
28च साईज आहे ना याच्यामध्ये पण. हे बघा, शर्टचं खरंच खूप छान आहे. 200-200 रुपयाला शर्ट आहे आणि शर्टमध्ये आहे ना मिक्स साईज आहे. हे बघा, ही 36ची साईज आहे. हे बघा, ही स्मॉल साईज आहे. हे बघा, ही पण स्मॉल साईज आहे.
मीडियम 38.
हे बघा, ही 38ची साईज आहे. हे बघा, ही मीडियम साईज आहे. याच्यामध्ये हे बघा साईज बघा, हा पण कलर मस्त आहे. हे बघा, ही XL मध्ये 44ची साईज आहे. हे बघा शर्ट बघा, याच्यामध्ये मिक्स साईज मध्ये आहे आणि कोणतेही शर्ट घ्या 200 रुपयाला आहे. हे बघा, हे पण शर्ट छान आहे. अंकल हे शर्ट निकालो ना. हे बघा, 200 रुपयाला शर्ट आहे आणि या शर्टची साईज आहे किती आहे? 42 साईज आहे ही, 42 मध्ये आहे. आणि टी शर्ट दाखवा मला. टी शर्ट आहे बघा, टी शर्टमध्ये पण मिक्स साईज आहे आणि 200-200 रुपयाला आहे टी शर्ट आहे ना. 200-200ला आहे ना टी शर्ट?
150ला हाफ.
किती? हाफ 150ला आहे आणि फुल 200ला आहे. हे बघा, हे हाफ 150ला आहे.
हे 150ला दोन.
अच्छा, हे 150ला दोन. हे बघा, या 150ला दोन आहे. हाफ या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत ना, या 150ला दोन आहे टी शर्ट.
प्लेन कलर
ह्याच्यामध्ये पण मिक्स साईज आहे.
सब मिक्स.
याच्यामध्ये मला दाखवा ना, फुलमध्ये दाखवा ना. याच्यामध्ये हे 200 वाले फुलमध्ये दाखवा ना. अच्छा, टी शर्टमध्ये आहे का साईज? 4XL. अच्छा, 4XL आहे, 5XL आहे. हे बघा, हे 3XL आहे फुलमध्ये. बघा, या 200-200 रुपयाला आहे. ब्ल्यूवाली पण मस्त आहे बघा, ही पण छान आहे. हे बघा, येलोवाली पण मस्त आहे. या फुलमध्ये घेतल्या तर 200 रुपयाला आहे आणि हाफमध्ये घेतल्या तर 150 रुपयाला आहे. इकडे बघा शर्ट आहे, शर्टची एवढी क्वांटिटी आहे. हे बघा क्वांटिटी तुम्ही बघू शकता. आणि इकडे पण हे बघा टी शर्ट आहे, इकडे पण छान छान टी शर्ट आहे बघा. हे आपण ही साईज किती? 7 ते 8 वर्ष आहे. अच्छा, हे कितीला आहे झिपर? हे 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला. हुडी हुडी.
अच्छा, हे बघा 200 रुपयाला. याच्यामध्ये साईज किती आहे? ही एम साईज आहे काय?
36 आणि मीडियम दोन्ही साईज आहे.
अच्छा, 36ची साईज आहे आणि मीडियमची साईज आहे, दोनच साईज आहे. आणि यामध्ये हे बघा कलर पण, हा पण मस्त कलर आहे.
कुर्ती आहे, कुर्ती 100 रुपयाला,
हे बघा, हे बघा, हे 7 ते 8 वर्षाची आहे टी शर्ट. ही कितीला आहे छोटी 7 ते 8 वर्षाची टी शर्ट?
200 रुपयाला.
200 रुपयाला. 200 रुपयाला आहे.
हे 100 रुपया कुर्ता,
हे बघा 100 रुपयाला हा कुर्ता आहे, शॉर्ट कुर्ता आहे.
कुर्ती 100 100 रुपयाला,
हे बघा हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा हे पण 100 रुपयाला आहे. इकडे पण हे बघा चेक्समध्ये शर्ट आहे. हे बघा 200-200 रुपयाला हे पण शर्ट आहे.
200 200 रुपयाला. 150 150 रुपयाला आहे बघा.
शर्टची क्वालिटी छान आहे. हा एक शर्ट दाखवा ना मला, शर्टची क्वालिटी मस्त आहे. हे बघा 200 रुपयाला शर्ट आहे, छान आहे मटेरियल. हे कितीला आहेत हे समोर?
तवा 150,
अच्छा 150 रुपयाला आहे. हे 150-150 रुपयाला आहे. चप्पल आहे, खाली बूट आहेत. हे बघा इकडे पण चप्पल आहे. आणि हे बघा हे तवा आहे, कितीला आहे?
80 रुपयाला तवा, 80 80, हां
हा 80 रुपयाला. अच्छा हे 80 रुपयाला आहे. बघा यातले कोणताही एक तवा घ्या 80 रुपयाला आहे. अच्छा आणि हे खालचे सेम प्राइस आहे ना? आणि ही कितीला आहे फाईल, कितीला आहे ही?
80 80 80 रुपीज.
हा 80 रुपयाला ही फाईल आहे.
हे बघा, हे 50 रुपयाला,
अच्छा हे बघा हे 50 रुपयाला आहे.
हे 60 रुपयाला. कुठे गेला लावूया.
अच्छा हे 60, कोणतं 60 रुपयाला आहे? म्हणजे 50, 60 आणि 80 अशी प्राइस आहे ना याच्यामध्ये. हे कितीला आहे काचेचे बॉल दोन?
300 रुपयाला दोन.
300ला दोन. अच्छा हे 300ला दोन आहेत बॉल. हे बघा. आणि हे बॅग कितीला आहे? हा ही बॅग ती, अच्छा 300 रुपये. ओके बॅग 300-300 रुपयाला आहे. किती पीस आहे? मला वाटतं 4च पीस आहे, 4 ते 5च पीस राहिलेले आहेत. हे असं आपण आता सगळं काही बघितलेलं आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. राहणे श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.